शिवजयंती 2024 सोहळा आपण साजरा करतोय. फक्त आज कमतरता माझ्या भाऊची, धर्मवीर सुनील भाऊ कामाटी यांची कमतरता वाटते, तरी त्यांची उणीव आपल्याला भासू नये. तुम्ही एवढा जनसमुदाय आलाय, आज माझं मन पूर्ण भारावून गेलंय. पण सगळ्यांचं मनापासून मनापासून स्वागत करतोय. म्हणायचं असं आहे की आपला शिवा शिवा सुनील भाऊ कामाटी शिवा लहान आहे. आपल्या सगळ्यांचा सपोर्ट, सगळ्यांचं मोठे लहान सगळ्यांनी आपण एक ताकदीने आपल्या खड्डा तालमी 2024चं जे भाऊनी मिरवणूक काढत होते, जे खड्डा तालमीचं नाव महाराष्ट्रभर आपलं फेमस आहे, जे मूर्ती वाटपाचा कार्यक्रम आपला आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण 2024ला असंच त्याच पद्धतीने भाऊच्या पद्धतीने करायचं आहे. आणि ज्या लोकांना असं वाटत असेल की खड्डा तालीम संपलाय, त्यांना बघा हे खड्डा तालीम काय आहे ते दिसतंय. जे गेले ते गेले, पण जे आहेत हे सगळे आमचे आहेत. आणि जे सांगतो मनापासून, जे कोणी खड्डा तालीमसोबत लढल त्यांच्यासोबत आम्ही नक्कीच एक हात का दोन हात नक्कीच करू. Thank you.
Maharaj के जय भवानी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. खड्डा तालीम श्री शिवजन्मोत्सव महामंडळ 2024 ची आज मीटिंग पार पडलेली आहे. पप्पांची सारखी एकच गोष्ट आठवती, संकट येणाऱ्याला घेऊन जाऊ, न येणाऱ्याला सोडून जाऊ, आडवा येणाऱ्याला तोडून जा. तुमच्या सगळ्यांची साथ असंच राहू दे एवढीच विनंती करतो. अजून आज इथं एक 22 जानेवारीला राम मंदिर उद्घाटन आहे. त्यानिमित्त यावेळेस खड्डा तालीम मित्र परिवार तसंच सुनीताताई सुनील कामाटी यांच्याकडून श्रीराम मूर्तीचं वाटप करण्यात येणार आहे. ते तारीख लवकरच डिक्लेअर होईल. थोडं बोलतो, दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सत्कार करण्यात येतोय. रोहित पवार यांचा सत्कार होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात ऋषिकेश पांढरे, सागर पवार त्याने करतोय. आणि राकेश कोरे, जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचा आपण सत्कार करायचा आहे. यानंतर सर्व प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात येतोय करतोय.
आणि विकी जाधव वसे यांची निवड करण्यात आली आहे. अध्यक्षपदी जगन्नाथ काळे यांची निवड करण्यात आली आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं आपण अभिनंदन करायचं आहे आणि सर्व प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण त्यांचा सत्कार या निमित्तानं करतोय. तर कृपया आपण सर्वांनी कैलासवासी नगरसेवक सुनील भाऊ कामाटी यांना 2 मिनिटे स्तब्ध उभं राहून श्रद्धांजली अर्पित करायची. ओम शांती शांती शांती.